नमस्कार मित्रांनो, आपण कालच्या ॲनालिसिसप्रमाणे बघितलं होतं की जर मार्केटने म्हणजेच निफ्टी 50ने जर 23,450ची लेवल खालच्या साईडला ब्रेकडाऊन गेली तर आपले जे नेक्स्ट टार्गेट असेल ते आपला हा गॅप असेल आणि या गॅपनंतर मार्केट खाली या ठिकाणपर्यंत येऊ शकतं. पण एक गोष्ट आपण ठराविक ठरवली होती की जर मार्केटला चान्स जो आहे तो वरच्या साईडला जाण्याचा आहे, म्हणजे आपण वरच्या साईडला more than 1:2, 1:3, 1:4, 1:5 risk reward ratio plan करू शकतो. पण खालच्या साईडला जोपर्यंत 23,152 लेवल काढत नाही, 23,250 लेवल खालची का साईडला ब्रेकडाऊन देत नाही, तोपर्यंत आपण मोठे टार्गेट्स घेऊ शकत नाहीत. मग कालच्या ॲनालिसिसप्रमाणे आपण 1:1 किंवा 1:2मध्ये जेव्हा या लेवलचा ब्रेकडाऊन झाला तेव्हा आपल्याला मोर दॅन 1:1 किंवा 1:2 इथे प्रॉफिट तो आपल्याला इथे इझिली अचीव झाला. त्याच्यानंतर आत्ताचा सगळ्यात most important state, market is in sideways zone. कशामुळे म्हणतोय एक लक्षात घ्या, इथून ब्रेकडाऊन दिल्यानंतर मार्केट जर याच ठिकाणी ट्रेड करत असेल तर याचा अर्थ असा होतो की खालच्या साईडला बायर्सचा सपोर्ट आहे आणि वरच्या साईडला सेलर्सचा सपोर्ट आहे. जोपर्यंत 23,450 आणि 23,250 या 200 पॉईंटच्या रेंजमध्ये निफ्टी 50 ट्रेड करत आहे तोपर्यंत अजून साईडवेज झोन आहे, आपण इथे ओळखू शकतो. मग याचं प्लॅन करायला पाहिजे का ट्रेड करायचं, तर उत्तर आहे नाही. जर तुम्ही 1 मिनिट आणि 5 मिनिटमध्ये ट्रेड करत असाल तर ठीक आहे, 1:1 किंवा 1:2 रिस्क रिवॉर्ड रेशो प्लॅन करू शकता. पण आपल्याला जी गरज आहे ते सध्या इथे ट्रेड करायची गरज नाही, तर ती आपल्याला आहे मोठे मोमेंटम कॅप्चर करण्याची गरज आहे. सो वेट करा, मार्केटला या झोन्समध्ये येऊ द्या आणि नंतर तुम्ही निफ्टी 50मध्ये ट्रेड करू शकता. आता उद्याची ॲक्शन काय असली पाहिजे, समजा निफ्टी 50ने 23,450च्या वरच एक चांगली क्लोजिंग दिली तर आपल्याला एक बाईंग मोमेंटम बघायला भेटू शकतो. फक्त स्टॉप लॉस व्यवस्थित ट्रेड करा आणि प्रॉफिट्स आलेले एकदा घालवू नका. आणि जर आपण खालच्या साईडला बघितलं, जोपर्यंत 23,250 आणि जोपर्यंत 23,152ची लेवल खालच्या साईडला काढत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये पुट साईडसाठी मोठा रिस्क रिवॉर्ड प्लॅन करू नका. आता येऊया सेन्सेक्सवर सिम्पली. तर सेन्सेक्समध्ये पण मी काल लेवल्स दिल्या होत्या, एक्झॅक्टली त्याच लेवल्स आज पण फॉलो झाल्यात. अगेन आपण इथे सपोर्ट आणि रेजिस्टन्स ड्रॉ करूया. खालच्या साईडला सपोर्ट आहे 76,733चा झोन आहे आणि जर वरच्या साईडला आपण बघितलं तर फर्स्ट रेजिस्टन्स तुम्हाला दिसेल 77,952, म्हणजेच 78,000च्या रेंजपर्यंत हा झोन आपल्याकडे इझिली अवेलेबल होतो. आता बघा, आता हे जर आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स 5 मिनिटमध्ये जर चेक केलं तर 5 मिनिटमध्ये एक गोष्ट बघा, इथे बायर्स ॲक्टिवेट होत आहेत का नाही ते दिसतंय का नाही बघा. कंटिन्युअसली इथे बायर्स ॲक्टिवेट होते, म्हणजेच समजा उद्या जर मार्केट इथे आलं 76,800ला तर आपण काय करू शकतो, सिम्पली इथे बाईंग करू शकतो. पण बाईंग करण्या अगोदर लक्षात राहू द्या, काहीतरी पॉझिटिव्ह पॅटर्न इथे मार्केटने बनवलेला पाहिजे. मग तो काय डब्ल्यू पॅटर्न असू शकतो किंवा हॅमर कॅन्डल असू शकते किंवा एखादी प्राईस ॲक्शन पण असू शकते. त्याप्रमाणे तुम्ही ट्रेड्सना कमीत कमी स्टॉप लॉसमध्ये ट्रेड करा, म्हणजेच तुम्हाला एक चांगला प्रॉफिट बघायला मिळेल. आता बघा कंडिशन्स काय आहेत. जर मार्केट फ्लॅट ओपनिंग दिलं तर होऊ शकतं मार्केट इथेच साईडवेज राहील. जर साईडवेज राहून दुपारी 12 साडेबाराच्या नंतर जर वरच्या साईडला ब्रेकआउट दिला तर आपल्याला एक इथल्या लेवलपासून 77,400पासून 77,800, 77,900 आणि फायनली 78,000पर्यंत आपल्याला टार्गेट अचीव होताना पाहू शकतो आपण. आणि इन केस समजा वरच्या साईडला ब्रेकआउट नाही दिला तर आपण खालच्या साईडला जोपर्यंत 77,100ची लेवल निघत नाही तोपर्यंत खालच्या साईडला प्लॅन करायचं नाही, कारण मार्केटमध्ये कुठेतरी बाईंग मोमेंटम दिसतंय. कारण जोपर्यंत 76,800 ही एक स्ट्रॉंग सपोर्ट झोन आहे, जोपर्यंत या स्ट्रॉंग सपोर्ट झोनच्या खाली मार्केट ट्रेड करत नाही तोपर्यंत मार्केट बेरिश होणार नाही, तोपर्यंत आपल्याला मोठे रिस्क रिवॉर्ड रेशो अचीव करू शकणार नाही. त्याच्यामुळे या झोनमध्ये जर प्लॅन करत असाल तर नक्कीच थोडंसं कमी प्लॅन करा, मोर दॅन 1:1 किंवा 1:2च प्लॅन करा. एकदा का जर हा झोन आणि या खालच्या झोनमध्ये जर तुम्हाला ट्रेड करायची संधी भेटली तर नक्कीच मोर दॅन 1:3, 1:4 तुम्ही ट्रेड प्लॅन करू शकता. होऊ शकतं मार्केट एका दिवसात 500 पॉईंट पण रॅली करेल, 600 पॉईंट पण रॅली करेल, 800 पॉईंट पण रॅली करेल. या रॅलीला कॅच करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्या हातात आहे स्टॉप लॉस ट्रेल करणं. जर तुम्ही मार्केटवरती जात असताना जर व्यवस्थितपणे स्टॉप लॉस ट्रेल केला तर नक्कीच तुम्हाला एक मोठी रॅली भेटू शकते. त्याच्यामुळे मार्केटमध्ये थोडंसं रिस्क रिवॉर्डवर प्लॅन करा, म्हणजे प्रॉफिट चांगले होऊ शकतात. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. सेन्सेक्स आणि निफ्टी 50बद्दल आपण ॲनालिसिस केलं आहे. जर स्टॉक्सबद्दल ॲनालिसिस करायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी तुम्हाला उद्यापासून स्टॉक्सचं पण ॲनालिसिस करून सांगेल. आणि टेलिग्राम चॅनलला फॉलो करायचं विसरू नका, कारण काही इम्पॉर्टंट अपडेट्स असतील, एखाद्या स्टॉकबद्दल जर क्वार्टरली रिझल्ट्स येणार असतील किंवा काहीतरी चांगली न्यूज असेल तर मी टेलिग्राम चॅनलवरती अपडेट करत असतो. टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथे तुम्ही फॉलो करू शकता. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.